नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तीस जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि मित्रांनो यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्या प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो पहिला प्रश्न आहे, बिमस्टेक सुरक्षा प्रमुखांची चौथी बैठक कोठे झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए म्यानमारमध्ये झालेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर चौथी बिमस्टेक बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यासाठी बे ऑफ बंगाल इनिशिएटिव्ह सुरक्षा प्रमुखाची बैठक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी म्यानमारची राजधानी नेपिडो येथे झाली. तर या बैठकीत भारताचे प्रतिनिधी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर बिमस्टेकची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारी राज्यांमधील सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी प्रादेशिक गट म्हणून करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो सध्या त्याचे सात सदस्य देश आहेत. तर बांगलादेश आहे, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. लक्षात ठेवा. आणि मित्रांनो बिमस्टेकचे मुख्यालय ढाका, बांगलादेश या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण बिमस्टेकचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात. Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economics Corporation. लक्षात ठेवा मित्रांनो. तर स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आणि मुख्यालय आहे ढाका, बांगलादेशमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे खूप. तर यानंतर मित्रांनो सदस्य देश किती आहेत? तर सात सदस्य देश आहेत आणि म्यानमारची राजधानी नेपिडो आणि मित्रांनो मुद्रा म्हणजे चलन म्यानमार क्यात आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो सध्याचे पंतप्रधान आहेत मिन आंग हलाईग. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न पाहून घेऊयात. नीती आयोगाच्या नवव्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीत अध्यक्ष कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी नरेंद्र मोदी होते. कोण होते? नरेंद्र मोदी. ठीक आहे मित्रांनो, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तावीस जुलै रोजी मोती भवनच्या सांस्कृतिक केंद्रात नीती आयोगाच्या नवव्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीचे अध्यक्षस्थान करतील. तर या वर्षाची थीम विकसित भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस आहे, ज्याचा मुख्य फोकस भारताला विकसित राष्ट्र बनवणे आहे. लक्षात ठेवा. तर पुढील तिसरा प्रश्न देखील पाहून घेऊयात. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी एकोणतीस जुलै रोजी साजरा केला जातो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात.
जगभरात वाघांच्या संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी एकोणतीस जुलै रोजी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन साजरा केला जातो. त्याची लोकसंख्या गेल्या दीडशे वर्षात तब्बल पंच्याण्णव टक्केने घटली आहे. World wild life fund W W F नुसार सध्या जगभरातील जंगलात राहणाऱ्या वाघांची एकूण संख्या तीन हजार नऊशे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, किती आहे? तीन हजार नऊशे. ठीक आहे. यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न देखील पाहून घेऊयात. झारखंडचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी संतोष कुमार गंगवार. हे कोण आहेत? संतोष कुमार गंगवार. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर सी पी राधाकृष्णन यांच्या जागी माजी केंद्रीय मंत्री संतोष कुमार गंगवार यांना झारखंडचे नवीन राज्यपाल बनवण्यात आले असून ते महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल असतील. लक्षात ठेवा. तर अलीकडेच राजस्थान, तेलंगणा, महाराष्ट्र, पंजाब, सिक्कीम, मेघालय, आसाम, झारखंड आणि छत्तीसगडसाठी नवीन राज्यपालांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांच्याकडे मणिपूरचा अतिरिक्त कार्यभारही सोपवण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो पुढील पाचवा प्रश्न पाहून घेऊयात. कसोटी क्रिकेटमध्ये बारा हजारहून अधिक धावा करणारा सातवा फलंदाज कोण बनलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए जो रूट हा बनलेला आहे. कोण बनलेला आहे? जो रूट. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. वेस्ट इंडिज विरुद्ध तिसऱ्या कसोटी सामन्यात इंग्लंड क्रिकेट संघाचा आघाडीचा फलंदाज जो रूटने अनेक विक्रम आपल्या नावावर केलेले आहेत. तर रूट हा कसोटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा पूर्ण करणारा जगातील केवळ सातवा फलंदाज ठरलेला आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो पुढील पॉईंट आहे, त्याच्या आधी केवळ इंग्लंडच्या ॲलिस्टियर कुकलाच ही कामगिरी करता आलेली आहे. ठीक आहे. तर पुढील सहावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. तर अलीकडेच कोणी सिडबीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मनोज मित्तल यांनी. कोणी? मनोज मित्तल. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्र सरकारच्या मान्यतेनंतर मनोज मित्तल यांनी भारतीय लघु उद्योग विकास बँक सिडबीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. ठीक आहे. तर सिडबीचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात आपण. Small Industrial Development Bank of India. लक्षात ठेवा. आणि स्थापना आहे दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद मध्ये आणि मुख्यालय आहे मित्रांनो लखनौ उत्तर प्रदेशमध्ये आणि सध्याचे अध्यक्ष राहतील मनोज मित्तल. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो सातवा प्रश्न आहे, अलीकडेच इफ्फी महोत्सवाचे संचालक कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शेखर कपूर हे बनलेले आहेत. कोण बनलेले आहेत? शेखर कपूर. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण.
चित्रपट निर्माता शेखर कपूर इफ्फी महोत्सवाचे संचालक बनलेले आहेत. मिस्टर इंडिया, बँडिट क्वीन आणि एलिझाबेथ सारख्या चित्रपटासाठी ओळखले जाणारे ज्येष्ठ चित्रपट निर्माते शेखर कपूर यांची भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी महोत्सव संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. तर माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने एका अधिसूचनेत म्हटले आहे की श्री शेखर कपूर दरवर्षी गोव्यात होणाऱ्या महोत्सवाच्या पंचावन्नाव्या आणि छप्पन्नाव्या आवृत्तीचे नेतृत्व करतील. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आठवा प्रश्न पाहून घेऊयात. नुकतेच व्हिएंटिनमध्ये रामलल्ला यांच्यावरील पहिल्या टपाल तिकिटाचे अनावरण कोणी केले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी एस जयशंकर यांनी. कोणी केले आहे? एस जयशंकर यांनी. ठीक आहे. तर मित्रांनो, प्रश्न आहे नववा, जागतिक हिपॅटायटिस दिवस दोन हजार चोवीस कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अठ्ठावीस जुलै रोजी साजरा केला जातो. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. हिपॅटायटिस दिवस दरवर्षी अठ्ठावीस जुलै रोजी साजरा केला जातो. हा विषाणूजन्य हिपॅटायटिस यकृताचा दाह आणि गंभीर यकृत रोगास कारणीभूत असलेला संसर्गजन्य रोगाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी एक जागतिक व्यासपीठ म्हणून काम करतो. लक्षात ठेवा. तर शेवटचा आणि दहावा प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो आपण. I am F ने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये भारताच्या आर्थिक विकासाचा अंदाज किती टक्के वाढवलेला आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सात टक्के वाढवलेला आहे. किती टक्के? सात टक्के. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am F ने दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्षाचा अंदाज वर्तवला आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये भारताच्या आर्थिक विकासाचा अंदाज वीस अंकांनी वाढवून सात टक्क्यांवर नेण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, I am F चा लॉंग फॉर्म आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. लक्षात ठेवा. आणि स्थापना झालेली आहे जुलै एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी मध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि मित्रांनो, व्यवस्थापकीय संचालक आहेत क्रिस्टॅलिना जॉर्जिएवा. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, याचे उपमंत्री आहेत गीता गोपीनाथ. लक्षात ठेवा मित्रांनो, उपमंत्री कोण आहेत? गीता गोपीनाथ. ठीक आहे. तर मित्रांनो, खालील प्रश्न मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये घेतला होता. तर प्रश्नाकडे जाऊयात. कोणत्या संघाने अलीकडेच महिला आशिया कप दोन हजार चोवीस जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. ज्यांना ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.